अंगावर दे, अंगावर दे. निवडली बिवडली काय उशी दे. उशी घेऊ खाली. तिकडे सरक आधी, मान मोडल. आधी मान मोडल, तिकडे सरक.
घे पटकन पप्पा आली. कट कर ना.
वाकडा तिकडे ठीक आहे, वाकडा तिकडे फोन ठीक आहे वाकडा. तुला फोन करू वरती.
झाला फोन बघून?
हा. उशी खाली.
घ्या ना. कशाला खाली टेकवताय ती चादर?
तोंड.
या ट्रेनने आम्ही आपण तिकडे पोहोचू ना. कुठच्या ट्रेनने पोहोचू? नाही, तीच ट्रेन परत आली.
11:30ला चपात्या बनवत होती लाईव्ह वरती बाई आता. बोला, कमेंट करा, लाईक करा. काशीराम दादा, चेहरा दिसत नाही. नाही दिसत? रेंज नसेल दादा. बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा. एक नंबर लाईक, thank you दादा. जेवण झाले का? हो झाले दादा, तुमचे झाले का? काशीराम दादा, माझं झालं, तुमचं झालं का जेवण?
बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, सपोर्ट करा सर्वांनी. असाच सपोर्ट असू द्या तुमचा सर्वांचा आणि लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली. दुपारी दादा तुम्ही लाईव्हला आले आणि लगेच गेले, मग मी बंद केली. दुपारची घेत नाही मी लाईव्ह, पण आज घेतली होती, होतं टाईम बघितला अर्धा तास घेऊन, पण कोणच लाईव्हला आलं नाही, त्याच्यामुळे मग बंद करून टाकली. तुम्ही आले होते, तुम्हाला बोलत होते तोपर्यंत तुम्ही गेले की काय म्हटलं, काय रेंज नाही का काय. मग कशी गेली दिवाळी दादा? कुठे आता सध्या तुम्ही? पाटील दादा, आपण कुठून बोलताय? पाटील दादा, मी मुंबईवरनं बोलते. आपण कुठून आहात? आणि पाय उचल जरा अनमोल, पाय उचल जरा. झोप. आप तुम मेरी फ्रेंड की. हाँ क्या? हाँ, आपके फ्रेंड की कॉपी हो क्या? आप कहाँ से हो? पाटील दादा, तुम्ही कुठून आहात? रत्नागिरी आहे. हो काशीराम दादा, माहिती मला तुम्ही, पण ते पाटील दादा आले ना, त्यांना विचारते कुठून आहात तुम्ही. आता रत्नागिरीला आहे का कुठे दुसरीकडे आहे बिझनेससाठी म्हटलं. चलो मी बाय बाय. का हो दादा? काशीराम दादा थांबा. काय नोकरी करता का वहिनी साहेब? नाही नाही दादा, मी नोकरी नाही करत, घरीच असते. नील आलाय. हॅलो नील. तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. हो का? धुळेहून बोलता का दादा? बरं बरं. हाय नील.
जेवला का मामी? हो जेवले नील, तू जेवला का? आणि पाटील दादा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा नवीन असाल तर. तुमचा चॅनल आहे का पाटील दादा? नील, जेवला का तू? नाही अजून राव. काय नील, 11 वाजून गेले की रे, किती उशीर झालाय. जेवायला किती किती वाजता नाही सांगता म्हणजे पेट्रोल पंपावर नील उशिरा जेवायला देतात, म्हणजे टाइम देतात का? किती वाजता ड्युटी चालू होती? मग जेवूनच जायचं नील डायरेक्ट. तुमचे जेवण झाले का? हो पाटील दादा, माझं झालं. तुमचं झालं का जेवण? नील, थंडी पडायला लागली का कोल्हापूरला? तुमच्याकडं आहे का पाटील दादा थंडी? आता झाली थंडी सुरू, पाऊस गेला. नील, भाऊबीजच्या दिवशी तर लय पाऊस झाला अरे. त्याच्यावर परत मग दुसऱ्या दिवशी थंडीची पडायला सुरुवात, थंडीच झाली सुरू. पप्पाला फोन लावला होता ना रे?
माझा.
झोपू दे ग तू, झोप, 11:30 झाले. बोला, कमेंट करा सर्वांनी. काय मिस्टर म्हणता का तुम्ही? मिस्टर काय नोकरी करता म्हणायचे हो तुमचे मेसेज काय मिस्टर म्हणायचे तुमचे मिस्टर म्हणायचे का?
तुमचे मिस्टर काय नोकरी करतात का? मिस्टर म्हणायचे का दादा तुम्हाला? हाय आंटी, बोलो. हा, तुमचे मिस्टर का? मिस्टर माझे हा नोकरी करतात. कमेंट अच्छी करो.
पप्पा का नाही आले?
फोन नसन लागला, अजून एकदा लाव. ठेव, येईल आता, ठेव.
ठेवू?
हम्म.
मगाशी पण असंच वाजलं, पण आलंच नाही.
3 नंबर लाईक केले आहे. Thank you Raju दादा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तुम्हाला किती आहे? Thank you, thank you Raju दादा. जेवण झाले का? हो झाले. तुमचे झाले का राजू दादा? आणि पवन दादा, तुमची स्पेलिंग मिस्टेक होती. फोनमध्ये काय प्रॉब्लेम आहे का? काहीच कमेंट समजा नाही. तुम्हाला बोललो किती आहेत.
पवन दादा, तुमच्या फोनमधली मिस्टेक होती. काय म्हणता राजू दादा, जेवण तुमचे झाले का? तुम्हाला मुलं बाळ किती आहेत? मुलं बाळ का? दोन चार आहेत मस्त, दोन चार आहेत. राजू दादा, काय म्हणता मग, आले का संभाजीनगरला, आले का? राजस्थान पुरस्कारमध्ये आहे. हो का? मी म्हणलं आले सध्या. अजून तिथं राजस्थानमध्येच आहे का अजून? किती दिवस मुक्काम आहे मग राजस्थानमध्ये? अजून 2 दिवस का? माझ्या लग्नाचं. <laughs> बरोबर. मग आज काय जेवण केलं? राजस्थानी डिश मग काय खाल्ली राजू दादा?
काय झालं ग? बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा.
बोला, सर्वांनी कमेंट करा. हाय दीदी. Done, thank you. Hello, next you are in today in the child. हाय दीदी, कैसे हो आप? Thanks so much for your welcome, my dear friend. Welcome दीदी, आपका स्वागत है लाइव में. कैसे हो आप? In the child. Bye. Thank you, thank you.
काल तिच्या ती दोन रश्या आहेत ना वायरीने बांधलेल्या, काल तुमची चादर धुतली, काल तुमची चादर धुतली तर ते दोन रश्या आहेत वायरीने, ते एक त्यांची हे वाटतं चिंट्याने बांधली, एक अलीकडे होती, ती मोकळीच होती संध्याकाळी 5 वाजता आणि मोकळेच होत्या सगळ्या रश्या इथून तिथून, म्हणजे उंच होती आणि कोपऱ्याला जागा होती. इकडं कसं मी बांधलेल्या रशी होते, त्यांचे टप्प बिप्प आहेत ना, तर टप्पाला टिकती म्हणून मी त्या रशीवर टाकली. तर सकाळी उठून कशी करते मी बाहेर गेली की दारात एक लगेच कशी करते, ती एक रशी त्यातली सोडून टाका त्याला म्हणते, तर ते म्हणते हा हा टाकतो मी दुपारी लगेच सोडून टाकतो. आता त्यांची होती का काय माहिती, वायरीच्या दोन रशी होत्या, त्यांची एक होती, मग त्यांनी बांधली का शैलूने बांधली माहीत नाही ती रशी. ते सोडून मग सोडून टाकल्या. मग मी जर रशी त्यांच्या रशीवर टाकलं म्हणून कशी म्हणते, आणि माझ्याच भिंतीला ठोकलंय लाकूड तवा रश्या बांधले. मी जर ठोकून नसतं दिलं तर माझ्या भिंतीला कुठून बांधली असती? एवढं मी पण माझ्या पत्र्यावर पत्रा टाकलं, माझ्या भिंतीचा आडूस आहे हा वरनं किती रुबाब.
खरं तवच नव्हतं, त्यावरून लाकूड ठोकू द्यायला पाहिजे. बोला, कमेंट करा सर्वांनी.